Kudal तालुक्यात तेंडोली गावठण येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक आठचं छप्पर शुक्रवार दिनांक नऊ जानेवारी रोजी कोसळण्याची घटना घडली. त्यानंतर शाळेच्या उर्वरित काही भागाचं छप्पर सोमवार दिनांक बारा जानेवारी रोजी पुन्हा कोसळल्याची घटना घडली. या गंभीर प्रकाराकडे प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. परिणामी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी ग्रामस्थांनी भर उन्हातच शाळा भरवली. या घटनेची तात्काळ दखल आमदार निलेश राणे यांनी घेतली. त्यांच्या सूचनेनुसार जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, संजय पडते आणि उपविभाग प्रमुख रामचंद्र राऊळ यांच्या माध्यमातून बारा जानेवारीला सायंकाळी शाळेच्या दुरुस्तीसाठी आवश्यक साहित्य शाळेजवळ दाखल करण्यात आलं. शाळेच्या सुरक्षिततेसाठी तात्काळ पावलं उचलल्याबद्दल शाळा व्यवस्थापन समिती, गावठण शाळा क्रमांक आठ तसंच समस्त तेंडोली ग्रामस्थांच्या वतीनं आमदार निलेश राणे यांचे जाहीर आभार मानण्यात आले आहेत. दरम्यान शाळेच्या दुरुस्तीचं काम सुरू झाल्यानं शाळा तात्पुरती अन्यत्र हलवण्यात आली आहे. गावचे पोलीस पाटील संजय नाईक यांनी आपल्या जुन्या घरी विद्यार्थ्यांच्या शालेय वर्गाची तात्पुरती सोय केली आहे.
काल या ठिकाणी जे छप्पर पडलं हे आम्हाला कळता क्षणी आम्ही या ठिकाणी मी या ठिकाणी हजर झालो व मी आमचे आमदार निलेशजी राणे साहेब यांच्या यांना कॉल करून ही बातमी कळवली. त्यांनी तातडीने दत्त आणि दत्ता सामंत यांना कॉल केला. तसेच माजी जिल्हाध्यक्ष अध्यक्ष संजय पडते यांना हे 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 सुद्धा या ठिकाणी येऊन गेले काल. पण याची दखल आमदार निलेशजी राणे आणि दत्ताजी सामंत शिवसेना जिल्हाप्रमुख यांनी घेतलेली आहे आणि तातडीने दोन तासाच्या आत सामान या ठिकाणी जे लागणारं छपराचं सामान आहे ते या ठिकाणी पोच झालेलं आहे. त्यांचे निलेशजी राणे साहेब आमदार आणि शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ताजी सामंत यांचे जाहीर आभार मानतो. पालक वर्गाचे यांच्यातर्फे मी जाहीर आभार मानतो.
सर, काल शाळेचं छप्पर कोसळल्याबद्दल आम्ही जे उन्हात मुलांना घेऊन बसण्याचे जे आंदोलन सुरू केलं होतं, आंदोलन सुरू झाल्यानंतर तात्काळ सर्व सर्व यंत्रणा कामाला लागली. या ठिकाणी सन्माननीय आमचे जे प- दत्ताजी सामंत आहे यांच्या माध्यमातून संध्या या ठिकाणी भरपूर लोक येऊन गेली. तसेच प्रशासन पण या ठिकाणी येऊन दाखल झालं होतं. पण संध्याकाळी खऱ्या अर्थाने दखल घेतली ती सन्माननीय दत्ताजी सामंत यांच्या माध्यमातून आणि आमचे सन्माननीय आमचे रामचंद्र राऊळ आमचे युवा कार्यकर्ते यांच्या माध्यमातून शाळेकडे शाळेसाठी जे आवश्यक साहित्य होतं म्हणजे छपराचं, ते साहित्य येऊन शाळेकडे पडलेलं आहे. तर मी आमच्या समस्त तेंडोली ग्रामस्थांच्या वतीने आणि पालकांच्या वतीने सन्माननीय दत्ताजी सामंत आणि आमदार निलेश राणे यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
Sindhu reporter live, Kudal.